30 वर्ष झालं माझ्या गौराई माझ्या हातच्या आहेत, त्याच्यामुळे गौराई आले मला लय उल्हास येत असते. मी भरपूर खरेदी करीत असते. 30 वर्षानं माझ्या गौराई येतात, माझ्याच, माझ्या सुनावाला नाही आल्या, माझ्याच गौराई येतात. मी तीच बसवत असते.
मी जाणार आहे लक्ष्मीची बॉडी आणायला. आम्ही तिघेजण जाणार आहे. आणि अंशूला आम्ही बघा कृष्णा बनवलेला आहे, त्याचा लुक दाखवा. हे बघा आमच्या छोटा कृष्णा बघा आम्ही कसं तयार केलंय. याला वर लावायचं डोक्याला, पण लावू देत नाही, काहीच मेकअप करू देत नाही. <laughs> दादा दादा
त्या दादाला बोलव, त्या दादाला. राघव दादा ये ये, ते पळून चालला.
कसं दिसतंय?
मी गौराईची बॉडी घ्यायला आलेली आहे. आणि आता आम्ही सनज पप्पा इकडे या, आपण बॉडी घेणार आहोत गौराईची. बघा हे कशी ही आपल्याकडे आहे, फक्त ही घ्यायची आपल्याला. हां, बॉडी घ्यायची.